सर्वांना शुभ सकाळ म्हणेन, कारण आत्ता साडेदहाच वाजलेले आहेत आणि आपला दुसरा व्हिडिओ नेक्स्ट डेसाठीचा चालू मी केला आहे आत्ता. सगळ्यांना शुभ सकाळ, कसे आहात सगळे? तर आत्ता मी व्हिडिओ एक्सपोर्टिंगला लावला आहे, त्यानंतर एडिटिंग वगैरे करणार आहे आणि अजून म्हणजे कामं करत करतच हे मध्ये मध्ये मी करणार आहे, कारण एक्सपोर्ट होतोय तोपर्यंत माझा हा किचन कट्टा वगैरे सगळं क्लीन होऊन जाईल आणि त्यानंतर मग मी व्हिडिओ एडिट वगैरे करणार आहे, अपलोड करायचा आहे व्हिडिओ. आणि मग नंतर आज शुक्रवारची पूजा वगैरे आहे संध्याकाळी, तर त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. अजून मला फरशा वगैरे पुसून घ्यायच्या आहेत घरातल्या, म्हणजे थोडंसं डीप क्लीन टाईपमध्ये असं फरशा वगैरे पुसून घेणार आहे, कारण शुक्रवार पूजा, देवीची पूजा करायची आहे. आणि म्हणजे छान असा आजचा दिवस आहे, शेवटचा शुक्रवार आहे श्रावण महिन्यामधला. तर असा व्हिडिओ आजचा असणार आहे. कनेक्टर हा नवीन कोण असाल तर आपल्या चॅनलवरती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्या वेळानंतर माझं सगळं आवरल्यानंतर ना फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर मग मी थोडंसं अजून काय काय गोष्टी आणायच्या आहेत मला बाहेरून, म्हणजे गुलाबाची फुलं वगैरे आणायची आहेत, तर ते मी सत्यजितला सांगितलं होतं, पण त्याला गडबड होती, त्यामुळं मग ठीक आहे म्हटलं चला आपण आणूया. आणि आज गाडी पण घरात ठेवली आहे त्यानं, तर ते एक अर्धा तासामध्ये बाहेर जाऊन येईन, बघूया चार पाचच्या दरम्यान जाईन, कारण पूजा तर संध्याकाळी मला करायची आहे सहा ते सातच्या दरम्यान. तर चला स्टे ट्यून. आणि आज छान असा गोडाचा कोणता पदार्थ बनणार आहे घरी ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. ह्या व्हिडिओची क्वालिटी थोडीशी कमी वाटेल, कारण तो मोबाईल असं म्हणजे त्याची व्हिडिओ क्वालिटी छान आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ. तर चला म्हटलं आपण ह्या तो म्हणजे कंटिन्यू तिथं होतोय एक्सपोर्टिंग, तोपर्यंत आपण व्हिडिओ शूट करायला घेऊया, जेणेकरून तुमच्यापर्यंत पण मला व्हिडिओ पो पोहोचवायचे आहेत. माझी कसरत होणार आहे, मी थर्टी डेजचं चॅलेंज घेतलं आहे, बघूया कसं होतं आहे काय आहे सगळं तुम्ही पाहणार आहे. आणि रोजच्या रोज व्हिडिओ पाहायला विसरू नका. जे कोणी नवीन असतील त्यांनी पण सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनचं जे बेल बटन आहे त्यालासुद्धा क्लिक करा. येणारे सगळे व्हिडिओ तीस दिवसाचे तीस व्हिडिओ येतील. आणि सबस्क्रायबर काउंट पण मला वाढवायचा आहे, कसं होणार आहे काय आहे मला अनुभव घ्यायचा आहे त्यासाठीच, कारण व्हिडिओ मी करून ठेवते, माझ्याकडे गॅलरीमध्ये भरपूर व्हिडिओ आहेत, पण माझ्या चुकीमुळं अपलोड करायचं राहून जातं आणि थोडासा कंटाळा पण करते मी. तर आता नाही, चला आता मी ओपनली चॅलेंज घेतलेलं आहे थर्टी डेजचं, तर मला ते कंप्लीट करायचं आहे. तीस दिवसाचे कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत, भले मग ते छोटे असू देत किंवा मोठे असू देत. चला स्टे ट्यून, कनेक्टर राहा आणि आजच्या दिवसामध्ये काय काय होतं हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथलं सिंक वगैरे जे आहे ते असं तारेच्या घासणीनं घासलं की एकदम चकचकीत निघतं. आता किचन कट्टा तर चांगला स्वच्छ पुसून झालाय, लागलीच हे वरनं पण घ्यायचं, इथनं पण एक फडकं फिरवायला म्हणजे जास्त वेळ लागत नाही, पटापट आवरलं जातं.
आणि पांढरा किचन कट्टा जर असेल, म्हणजे जी ही किचन किचन ओट्याची जी मोठी फरशी आहे ती जर पांढरी असेल तर वेळच्या वेळी आणि लगेचच क्लीन करायला लागतं. मला तर म्हणजे असं लक्षच ठेवावं लागतं चांगलं. आता म्हणजे ना हे सिंकसुद्धा मी स्वच्छ करताना हे थोडंसं टाकते, जेणेकरून सिंकसुद्धा एकदम क्लीन आणि चकाचक निघतं. असा व्हिडिओ मी कधीच शेअर नाही केलाय, तर म्हटलं आज चला आपण करूया व्हिडिओ असा शेअर. अगदी दोन मिनिटाचं काम असतं, पण ते पटकन केलं तरच ते बरं वाटतं. किचन स्वच्छ असलं तर बरं वाटतं, अंगण स्वच्छ असलं तर बरं वाटतं, बाकीच्या घरातल्या गोष्टी सगळ्या स्वच्छ असल्या तरच बऱ्या वाटतात. आणि लागल्या हाताने जर केलं तर पटकन आपल्याला ते छान असं क्लिनिंग झालं तर बरं वाटतं. किचन ओट्याच्या बाबतीतली ही एकच गोष्ट मी नेहमी म्हणजे फॉलो करते. आपला स्वयंपाक वगैरे झाला, इथली भांडीकुंडी सगळी आवरली की किचन कट्टा पटकन क्लीन करून घ्यायचा. जर आपण तिथं कंटाळा केला तर मग तो किचन ओटा तासन तास तसाच राहतो. एखाद दिवशी मला असा अनुभव कधी कधी येतो, कारण मग कंटाळा केला की पुन्हा ओट्याकडे जाऊ वाटत नाही. त्यामुळं पटकन आहे त्यावेळी ज्या त्यावेळी केलेलं बरं. किचन ओटा तर क्लीन झाला, सिंकसुद्धा क्लीन केलं केलं आणि आपण जो चोथा किंवा तारेची जी घासणी वापरतो तीसुद्धा लागल्या हाताने चांगली खळाखळा धुवायची आणि ठेवून द्यायची, जेणेकरून वास वगैरे येत नाही आणि आपलं किचन एकदम क्लीन राहतं. किचन ओटा छान पुसून चांगला स्वच्छ झालाय, म्हणजे धुतला नाही पण चांगला क्लीन करून घेतलाय मी. आणि आता हे आहे असं लावून द्यायचं. पुसल्यानंतर सुद्धा थोडंसं कोरड्या कपड्यांनी हे चांगलं पुसून घेतले शेगडी. झाले आजचं सकाळचं काम सगळं क्लिअर झालंय एकदम. किचन ओटा चांगला क्लीन झा करून झालाय बघा मस्त असा, आणि सिंकसुद्धा मस्त चांगलं धुवून वगैरे चकाचक झालंय. रोजच्या रोज असं करायचं म्हणजे खूप जास्त घाण होत नाही. आणि जे म्हणजे शेगडी आहे ना तर त्याच्यावरती सुद्धा मी असा कोरडा कपड्यानं पण पुर नंतर पुसून घेतली आहे, म्हणजे असा थर साचला जात नाही. सकाळची तर सगळी कामं आवरलेली आहेत, किचन कट्टा वगैरे क्लीन झाला आहे, भांडी वगैरे म्हणजे घासून मावशी पण गेलेत, त्या पण लवकर येतात, अगदी साडेनऊच्या दरम्यान येतात. त्याच्या अगोदर मला सगळं व्यवस्थित छान असं आवरावं लागतं. तर कॅमेरा ॲडजस्ट करत आहे त्यामुळे हे असं तुम्हाला आवाज येतोय. तर चला आत्ता मी मला काय करायचं आहे तर घराची क्लिनिंग करायची आहे. झाडलोट वगैरे सकाळीच झाले, पण थोडंसं फरशी वगैरे पुसून घ्यायची आहे. तर छान अशी आजची शुक्रवारची पूजासुद्धा करायची आहे. आज मी नाश्ता केलेला नाही आहे, फक्त तो अर्धी वाटी चहा घेतलेला तर तेवढंच. आता पावणे अकरा वाजल्यात, एवढं सगळं सकाळचं आवरेपर्यंत व्हिडिओसोबत म्हणजे व्हिडिओ करत करत ना अशा गोष्टी करताना वेळ लागतो. तर चला थर्टी डेजचं चॅलेंज आहे, व्हिडिओ पण तुम्हाला द्यायचे आहेत आणि मलासुद्धा कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवायची आहे, तर यासाठी व्हिडिओ तर करायलाच लागणार आहेत. आणि मी केस असे बांधलेत, केस वाढलेत त्यामुळं वर बांधल्यामुळं ना असं मान जरा दुखते. तर श्रावण महिना संपल्यानंतर थोडंसं केसांचं कटिंग म्हणजे खालचे जे शेंड आहेत ते लेवल थोडंसं करून घेणार आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि व्हिडिओ कसा होतोय हे नक्कीच कमेंट करून सांगा. पुरणाची डाळ शिजलेली आहे आणि इथं आता आमटीसाठी मी ते वेळण काढले, एवढा गूळ टाकलाय मी अंदाजानंच. गूळ पण आणि डाळ डाळ एक वाटी आहे ही, आणि अंदाजानं मी गूळ टाकलाय. मी फरशी वगैरे पुसून घेतले आणि आता साडेपाच वाजले असतील मला वाटतं. चहा केलाय मी, तिथं चहा साईडला थंड होण्यासाठी ठेवलाय. भात लावलाय कुकरमध्ये आणि पुरण आता हे करून घेणार. आमटी करायची, कुरडई पापड हे सगळं तळायचं, कारण श्रावणामध्ये मी पोळ्या केल्याच नव्हत्या. सो शेवटच्या सोमवारी करायचं म्हटलं, पण म्हटलं की चला शुक्रवारी आपण कुलदेवीची पूजा वगैरे पण करायची आहे आणि मग आज पुरणपोळी करायलाच पाहिजे, मग करूया म्हटलं चला यामधलंच थोडं पुरण ठेवणार आणि सोमवारच्याला पण होईल. मग डाळ मी अगोदर म्हणजे गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली एक अर्धा तास आणि अर्धा अर्धा ते जवळजवळ एक तास भिजत घातलेली. आज उपवास आहे त्यामुळे दोन वेळा माझा चहा झालाय. आता हे पुरण करून घेते आणि मग नंतर तुम्हाला आमटी वगैरे फोडणी टाकून झाल्यानंतर जवळजवळ स्वयंपाक होत आल्यानंतर दाखवते काय काय बनवलंय. तिन्ही सांजेची वेळ झाली आणि आता मी सुद्धा माझं थोडंसं आवरले, साडी वगैरे नेसले छान अशी, आणि पोळ्या अजून करायच्या बाकी आहेत, भजी कुरडई आहे बाकी आहे, फक्त भात आणि आमटी एवढं झाले माझं तयार करून आणि पुरण तयार केले. तर पोळ्यानंतर मी पूजा झाल्यानंतर पोळ्या भजी आणि सांडगे तळणार आहे. तर चला आता इथं मी गुलाबाची फुलं, मोगऱ्याचा गजरा, कारण आमच्या इकडं बनशंकरी देवी आहे आमची कुलदेवी, तर बनशंकरी देवीला मोगऱ्याचा गजरा लागतो. खाऊची पानं वगैरे आणलेली आहेत, गुलाबाची फुलं लक्ष्मीला, लक्ष्मी मातेची पूजा करतो ना तर गुलाबाची फुलं ही आवश्यक असतात. मग मी आणून घेतलेत ती गुलाबाची फुलं आणि मोगऱ्याचा गजरा, खाऊची पानं वगैरे आणलेत आणि छान अशी लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे बनशंकरी देवीची. तर चला आता मी पूजा करून घेते, ते काही शूट नाही करणार, पूजा झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीनं पूजा केली आहे ते. आणि पूजा झाल्यानंतर मग उरलेला स्वयंपाक करणार आहे. आत्ता साडेसहा वाजलेत आणि आत्ता मी व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. चला तर स्टे ट्यून. आणि छान असा गजरा सुद्धा ना अगदी कळ्यांचा गजरा मिळाला आहे मस्त असा.
पूजेसाठी इथं हे फुलांचं ताट तयार आहे. पानं, गजरा आणि बाकीची फुलं, गुलाबाची फुलं वगैरे हे सगळं घेतलंय. अगदी तिन्ही सांजेच्या वेळी माझी पूजा संपन्न झाली. थोडीशी पूर्वतयारी केली की सगळ्या गोष्टी मनासारख्या घडून येतात आणि अशा पद्धतीनं ही पूजा संपन्न झालेली आहे. हा, आणि गुळ फुटाण्याचा नैवेद्य असतो, तर एका वाटीमध्ये मी गुळ आणि फुटाणे ठेवलेले आहेत. तर फार जास्त काय असं नसतं, पण आपण एक मना मनापासून पूजा केली ना, मनापासून आपण हात जोडले तर देवापर्यंत ते नक्कीच पोहोचतात असं मला वाटतं. आणि छान अशी मी आज कुलदेवीची ओटी भरली आणि छान पूजासुद्धा संपन्न झालेली आहे. तर चला आता पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर मी ताटसुद्धा तुम्हाला दाखवते कशा पद्धतीनं नैवेद्याचं ताट मी करणार आहे ते. तर चला आता छान अशा निरांजनं तिथं तेवत आहेत पुरणाचे आणि आता मी पोळ्या करून घेते. आत्ता छान अशी माझी पूजा करून झाली. श्रावणातला शेवटचा शुक्रवार आणि पुरणाचा स्वयंपाक करायचा असं ठरवलेलं मी, कारण श्रावणामध्ये कुठला सण येत नाही, तर आपण कुलदेवीची ओटी वगैरे भरायची, पूजा करायची श्रावण शुक्रवारी. म्हणून मग मी ठरवलं की चला पुरणपोळीचा स्वयंपाक करूया, जेणेकरून आपली कुलदेवी आहे तर ओटी वगैरे भरल्यानंतर छान असा नैवेद्य दाखवायचा. तर अशा पद्धतीनं माझी मनासारखी अशी छान पूजा झालेली आहे. अगदी संपन्न झाली पूजा चांगली. थोडंसं देवीच्या मूर्तीला अभिषेक वगैरे घालून मग नंतर पूजा करून पुरणाचे मी पाच दिवे केलेत आणि त्यामध्ये तुपाच्या तुपाचे म्हणजे वाती लावलेल्या आहेत त्यामध्ये. तर माझी आई अशा पद्धतीनं करायची, माहेरीसुद्धा केलं जातं. तर छान पद्धतीनं मला माझ्या मनासारख्या म्हणजे गोष्टी ज्या करायच्या होत्या त्या करून झाल्या. आणि आता बाकीचा स्वयंपाक आहे तर तो मी करून घेणार आणि नैवेद्य अर्पण करणार. तत्पूर्वी म्हटलं चला तुम्हाला सुद्धा पूजा कशी झाली माझी ते दाखवावं. पुरणपोळी, तूप, भात, आमटी, दूध, तूप, भजी, पापड आणि कुरडई. तर हे मस्त असं आजच्या नैवेद्याचं ताट आहे, शुक्रवारच्या नैवेद्याचं ताट. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा, शेअर करायलासुद्धा विसरू नका आणि सबस्क्राईब जर चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ऑल नोटिफिकेशनचं जे बेल बटन आहे त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि रोजच्या रोज व्हिडिओ येणार आहेत. कम्युनिटीला सुद्धा मी रोज कम्युनिटी टाकणार आहे व्हिडिओ अपलोड करायच्या अगोदर एक दोन ते तीन तास अगोदर. तर तुम्हाला नोटिफिकेशन कम्युनिटीचं सुद्धा मिळेलच. सबस्क्राईब करून घ्या जरूर, जेणेकरून तुम्हाला येणारे सगळे व्हिडिओ पाहायचे असतील तर ते खूप म मदतीचं होईल. तर चला आज छान अशी पूजा झाली, मस्त प्रसन्न वाटते घरामध्ये सुद्धा, पॉझिटिव्ह वाईब्ससुद्धा येतात, म्हणजे अशी आपण पूजा अर्चा म्हणजे छान असं करतो त्यावेळी आणि मनालासुद्धा फार समाधान वाटतं. तर आता आम्ही जेवण करून घेणार आणि म्हटलं चला त्या अगोदर आपण व्हिडिओचा एंडसुद्धा करूया. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद आणि शुभरात्री.